जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी अकॅडमीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पुणे लोहमार्ग चालक पोलीस यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात आपण आज आढावा घेणार आहोत. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून इन्फिनिटी अकॅडमीने एक ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आणली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आणि लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण बघणार आहोत पहिला प्रश्न काय आहे, महाराष्ट्र विधानसभेमध्ये एकूण किती आमदार आहेत? दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे नव्वद की तीनशे चार? दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे नव्वद की तीनशे चार? तर याचं उत्तर आहे मित्रांनो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीस, पस्तीस, चौतीस की यापैकी नाही? तर याचं उत्तर काय मित्रांनो, छत्तीस जिल्हे आहे महाराष्ट्रामध्ये एकूण. ठीक आहे, पुढे जाऊया. सारथी हा महाराष्ट्रातील मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा गटातील समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी काम करणाऱ्या संस्थेचे मुख्य कार्यालय कुठे आहे? नागपूर, मुंबई, पुणे, कोल्हापूर. त्याचं उत्तर काय मित्रांनो? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पुणे या ठिकाणी सारथीचं मुख्यालय आहे. पोलीस दलातील या पदांचा अधिकार स्थानानुसार उतरता क्रम लावायचा आहे. अप्पर पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक, पोलीस उपमहानिरीक्षक की विशेष पोलीस महानिरीक्षक? तर सगळ्यात उत्तर काय आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा येणार पोलीस महासंचालक, नंतर अप्पर पोलीस महासंचालक, नंतर विशेष पोलीस महानिरीक्षक, त्याच्यानंतर येणार पोलीस उपमहानिरीक्षक. ठीक आहे, पुढे जाऊया. खालीलपैकी कोणते चक्रीवादळ मे दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेश व पूर्व भारतात धडकले व नुकसान केले? वायू, रेमल, फनी की असानी? काय उत्तर याचं? तर याचं उत्तर आहे मित्रांनो रेमाल हे उत्तर आहे. रेमाल हे चक्रीवादळ धडकले होते. पुढे बघूया. अटल बिहारी वाजपेयी शिवडी व न्हावाशेवा अटल सेतू या पुलाची लांबी किती? बावीस पॉईंट सात, एकवीस पॉईंट आठ, बावीस पॉईंट पाच की एकवीस पॉईंट सात?
तर मित्रांनो याचं उत्तर आहे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर ही एवढी याची लांबी आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. खालीलपैकी कोणते खालीलपैकी इतरांपेक्षा वेगळा पर्याय ओळखायचा आहे? Microsoft Edge, Google Chrome, Mozilla Firefox की Apple I O S? Microsoft Edge, Google Chrome, Mozilla Firefox की ॲपल I O S? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ॲपल I O S. ठीक आहे, ॲपल I O S हे उत्तर आहे. पुढे जाऊया. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे, शंभूराज देसाई की यापैकी नाही? मित्रांनो याचं उत्तर आहे यापैकी नाही. ठीक आहे, पुढे जाऊया. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळापैकी खालीलपैकी कोणते पद परराष्ट्र मंत्री म्हणून बघायचे? पंत सुमंत, मंत्री, पंत सचिव, पंत अमात्य. तर याचं उत्तर काय आहे? पंत सुमंत. ठीक आहे, पंत सुमंत याचं उत्तर आहे. पुढे जाऊया. संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? पुरंदर, राजगड, रायगड, सिंहगड. तर याचं उत्तर काय आहे? पुरंदर किल्ल्यावर झालाय संभाजी महाराजांचा जन्म. ठीक आहे, पुढे जाऊया. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे शाहू मिल कधी स्थापन केली? एकोणावीसशे चार, एकोणावीसशे पाच, एकोणावीसशे सहा की एकोणावीसशे आठ? तर याचं उत्तर आहे एकोणावीसशे सहा. ठीक आहे, एकोणावीसशे सहा साली यांनी स्थापन केली. खालीलपैकी कोणता ग्रंथ आंबेडकरांनी लिहिलेला नाही? High Caste in Hindu Woman, The Problem of Rupee, Thoughts on Pakistan, Annihilation of Caste. कोणता लिहिलेला नाही? तर याचं उत्तर आहे हाय कास्ट हिंदू वुमन हा त्यांनी लिहिलेला नाहीये. The Problem of Rupee, Thoughts on Pakistan आणि अनिहिलेशन ऑफ कास्ट त्यांनी लिहिलेला आहे. जागतिक योग दिन कधी असतो? आठ जून, पंधरा जून, अठरा जून, एकवीस जून. तर याचं उत्तर काय आहे? एकवीस जून रोजी काय असतो? जागतिक योग दिन असतो. पुढे सरदार उधमसिंग याने जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली? Michael O'Dwyer, General Dyer, William Hunter, James Scott. तर काय उत्तर याचं? मायकल ओडवायर. ठीक आहे, पुढे जाऊया. खालीलपैकी भाताची कोणती जात संकरित नाही? इंद्रायणी, जया, हंसा, हिरामोती.
तर काय उत्तर याचं? हिरा मोती ही संकरित नाही. समजलं का सगळ्यांना? हिरा मोती ही संकरित नाही. पुढे जाऊया. महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू कोणते आहे? नीलवंत, जलवंत, दमयंती की यापैकी नाही? तर याचं उत्तर काय आहे? यापैकी नाही. तर ब्ल्यू मॉर्मॉन, ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्राचं काय राज्य फुलपाखरू आहे. मिहान हा महाप्रकल्प महाराष्ट्रात कुठे आकारास येत आहे? छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे की नागपूर? तर उत्तर काय याचं? नागपूर या ठिकाणी तो मिहान प्रकल्प आकारास येत आहे. पुढे बघूया. खाशाबा जाधव यांनी एकोणीसशे बावन्न साली कुठल्या ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीत कांस्य पदक मिळवले? मेलबर्न, हेलसिंकी, रोम की म्युनिच? याचं उत्तर काय आहे? हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये. पुढे, भारतीय हवाई दलाने गगनशक्ती दोन हजार चोवीस हा युद्ध सराव कुठे घेतला? जयपूर, पोखरण, जोधपूर, अजमेर. तर याचं उत्तर काय आहे? पोखरण या ठिकाणी युद्ध सराव घेतलेला आहे. पुढे, अंगारा एफ आय हे अवकाश रॉकेट कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे रशिया या देशाने F I Angara F I हे रॉकेट काय केले आहे? विकसित केले आहे. पुढे जाऊया. बंगालची फाळणी कोणी रद्द केली? Lord Curzon, Lord Minto, Lord Hardinge की चेम्स लॉर्ड चेम्सफर्ड? तर याचं उत्तर काय मित्रांनो? लॉर्ड हार्डिंग्स याने बंगालची फाळणी जी काय ती रद्द केली आहे. महाराष्ट्र पोलिसांनी नागरिकांना कोण वेगवान मदत मिळावी म्हणून कोणती योजना आणली आहे? डायल हंड्रेड, डायल एकशे one hundred and twelve, dial one zero eight की dial one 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 nine three zero? कोणती योजना आणली आहे सांगा बरं. तर याचं उत्तर काय आहे? डायल एकशे बारा. ठीक आहे, डायल एकशे बारा ही त्यांनी योजना आणली आहे. पुढे जाऊ. महाराष्ट्राच्या पहिला महिला मुख्य सचिव कोण आहे? रश्मी शुक्ला, सुजाता सौनिक, अर्चना त्यागी की आभा शुक्ला? तर उत्तर काय याचं? सुजाता सौनिक हे त्याचं उत्तर आहे. या महाराष्ट्राच्या कोण आहे पहिल्या मुख्य सचिव? तर रश्मी शुक्ला हे कोण आहे? पहिल्या पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक.
ठीक आहे, पुढे जाऊया. को व्हॅली कुठे आहे? लडाख, अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम. तर काय उत्तर याचं? लडाख या ठिकाणी स्को व्हॅली आहे. पुढे जाऊ. नागपूर शहर कोणत्या नदीवर वसले आहे? नाग, इरई, नर्मदा, तवा. तर उत्तर काय याचं? नाग. नाग या नदीवरती नागपूर हे शहर काय वसलेले आहे. पुढे अष्टविनायक गणपती किती गणपती पुणे पुण्यामध्ये आहे? अष्टविनायकचे चार, पाच, सहा, सर्व आठही पुणे जिल्ह्यात आहे. काय उत्तर आहे याचं? किती बरं पुण्यामध्ये? तर चार आहेत पुण्यामध्ये. ठीक आहे, एकूण चार पुण्यामध्ये आहेत. चार नाही सॉरी एकूण पाच पुण्यामध्ये आहेत. ठीक आहे, पाच पुण्यामध्ये आहेत. बाकीचे अहमदनगरमध्ये काही आहे, रायगडमध्ये काही आहे. तर अशा प्रकारे हे सव्वीस प्रश्न आणि त्याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. या अशाच प्रकारचे प्रश्न आपण डेली बघणार आहोत तीन वाजता. त्यामुळं नवीन जिल्हा आणि उद्या देखील असेल, त्यामुळं सर्वांनी लाईव्ह यायचं आहे उद्या. सर्वांना थांब सर्वांची रजा घेतो. जय हिंद.